महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेमध्ये महायुतीचा असा विजय घौडदौड झाली. या घौडदौडीमध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आज महाराष्ट्र राज्यामध्ये बहुमताने सर्व ठिकाणी आपले उमेदवार निवडून आले. त्याबद्दल आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना खरं श्रेय जातं. याचं कारण असं की या माध्यमातून आज शिंदे साहेबांनी जे महाराष्ट्रामध्ये जे काम केले, आज लाडक्या बहिणी असून दे, आज आमच्या शेतकरी बांधवांसाठी असून दे, आज शेतकऱ्यांसाठी असून दे, आज कामगारांसाठी असून दे, प्रत्येकाच्या प्रश्नासाठी, मूलभूत हक्कासाठी आमच्या शिंदे साहेबांनी जे काम विधानसभेमध्ये केलं या अख्ख्या महाराष्ट्राच्या जनतेने बघितलं. त्यामुळे अख्ख्या महाराष्ट्राच्या जनतेने या महायुतीला भरभरून असं प्रतिसाद दिला व बहुमताने या ठिकाणी आम्हा महायुतीच्या सर्व उमेदवारांना निवडून देऊन येणाऱ्या पंचवार्षिकमध्ये महाराष्ट्र राज्याच्या जनतेला एक चांगलं, एक दर्जेदार असं राज्य मिळणार आहे. या राज्य सरकारच्या माध्यमातून विकासाची कामे तसेच महिलांसाठी अनेक अशी कामं होणार आहेत. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांसाठी आधुनिक तंत्रज्ञान अशी शेतीचे उपक्रम होणार राबवणार आहेत. त्याचप्रमाणे कामगारांसाठी मूलभूत हक्कासाठी हे सरकार प्रतिबंध सांगितल्याप्रमाणे वचनबद्ध आहे. अशासाठी आपल्या आपण सर्वजण या ठिकाणी आज महाबळेश्वर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक इथे जमून आई जगदंबेच्या चरणी साकडे घालतो. हे आई जगदंबे, ज्याप्रमाणे गेल्या अडीच वर्षात तुझ्या आमच्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जो आशीर्वाद दिला व त्यांच्या हातून जे मोठं तू काम करून घेतलं, असंच यापुढे विकासाचं काम तू एकनाथजी शिंदे साहेबांच्या हाताने करून त्यांना या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे पुन्हा एकदा मुख्यमंत्री बनून दे, अशीच या त्यांनी आम्ही महाबळेश्वर शिवसेना शहर व तालुक्याच्या वतीने त्यांनी साकडे घालतो व या आमच्या एकनाथ शिंदे साहेबांना या महायुतीच्या कार्यकाळात परत एकदा मुख्यमंत्री बनून दे, असे मी आई जगदंबेच्या चरणी या मी प्रार्थना करतो. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा, महायुतीचा.